सेवेतून उभं राहिलेला नेतृत्व, सौ आशाताई प्रकाश अहिरे. आजच्या या विशेष वृत्तामध्ये आपण अशा व्यक्तिमत्वाचा आढावा घेणार आहोत, ज्यांचं राजकारण हे भाषणांपुरतं मर्यादित नाही, ज्यांची ओळख जाहिरातींमधून नाही, तर रस्त्यावर, वस्तीत, गल्लीबोळात आणि माणसांच्या मनात तयार झालीय. आज आपण बोलणार आहोत सौ आशाताई प्रकाश अहिरे यांच्याबद्दल. सामान्य गृहिणी ते प्रभावी लोकप्रतिनिधी, संघर्षाची पायवाट. आज ज्या सौ आशाताई अहिरे यांना आपण नगरसेविका, महिला व बालकल्याण सभापती आणि नाशिक जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या म्हणून ओळखतो, तो प्रवास काही एका दिवसात घडलेला नाही. हा प्रवास आहे घर, संसार, कुटुंब, जबाबदाऱ्या सांभाळत हळूहळू समाजाच्या प्रश्नांकडे वळलेल्या एका गृहिणीचा.
राजकारणात येताना ना मोठी पार्श्वभूमी, न सत्तेचा वारसा, न कोणताही दिखावा. फक्त एक गोष्ट होती, आपल्या भागातील लोकांच्या अडचणी आपल्या म्हणून स्वीकारायच्या. हा प्रवास जितका प्रेरणादायी वाटतो, तितकाच तो कठीणही आहे, कारण स्त्री म्हणून, गृहिणी म्हणून राजकारणात पाऊल ठेवताना अनेक प्रश्न, अनेक टीका, अनेक अडथळे येतात. पण या प्रत्येक अडथळ्यावर सौ आशाताई अहिरे कामातून उत्तर देत गेल्या.
पाठीशी उभा असलेला आधारस्तंभ. या संपूर्ण प्रवासात त्यांचे पती, सोयगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश आबा अहिरे यांची भूमिका तितकीच महत्त्वाची आहे. राजकारणात पत्नी पुढे येत असताना मागे उभं राहून साथ देणं, तिच्या कामाला बळ देणं आणि स्वतःही समाजसेवेत सक्रिय राहणं हे सोपं नसतं. पण प्रकाश आबा अहिरे हे केवळ पती नाहीत, तर सेवेचे सहकारी आहेत. म्हणूनच सौ आशाताई यांचा प्रवास एकट्याचा नाही, तर दोघांनी मिळून उभा केलेला सेवा प्रवास आहे.
राजकारण म्हणजे समाजकारण, आशाताईंची स्पष्ट भूमिका. सौ आशाताई अहिरे यांचं राजकारण कधीही खुर्ची, पद किंवा प्रसिद्धीभोवती फिरलेलं नाही. त्या ठामपणे सांगतात, राजकारण हे माझ्यासाठी सत्तेचं साधन नाही, तर समाजाची जबाबदारी आहे. म्हणूनच आज त्या फक्त प्रभागापुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत, तर संपूर्ण मालेगावमध्ये जनतेच्या प्रतिनिधी म्हणून ओळखल्या जातात. पाणी, रस्ते, स्वच्छता, वीज, आरोग्य, शिक्षण असे प्रश्न असोत, ते प्रश्न त्या थेट महानगरपालिकेच्या महासभेत निर्भीडपणे मांडतात आणि केवळ मांडून थांबत नाहीत, तर हा प्रश्न सुटेपर्यंत पाठपुरावा करणार हा त्यांचा स्वभाव आहे. नगरसेविका म्हणून कामाचा ठसा. नगरसेविका म्हणून काम करताना सौ आशाताई अहिरे यांनी कधीही "हे माझं काम नाही" असं म्हटलं नाही. प्रभागातील प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वस्तीत, प्रत्येक वॉर्डात त्या स्वतः फिरताना दिसतात. लोकांच्या तक्रारी ऐकतात, त्या नोंदवतात आणि त्यावर पाठपुरावा करतात. म्हणूनच आज त्यांच्या प्रभागात आशाताई आहेत म्हणजे प्रश्न सुटणार अशी भावना लोकांमध्ये तयार झाली आहे. महिला व बालकल्याण केवळ योजना नाही, प्रत्यक्ष मदत.
महिला व बालकल्याण सभापती म्हणून सौ आशाताई अहिरे यांनी हे पद केवळ नावापुरतं न ठेवता त्याचा उपयोग महिलांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी केला. महिलांनी घर बसल्या काहीतरी काम करून स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांचा आत्मविश्वास वाढावा, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळावं या हेतूने शिलाई मशीनचे वाटप, महिलांसाठी कौशल्य विकासाचे उपक्रम, तरुण आणि तरुणींनी भविष्यात नोकरी व्यवसायासाठी सज्ज व्हावं म्हणून विविध संगणक प्रशिक्षण अभ्यासक्रम, डिजिटल साक्षरतेवर भर, हे सर्व उपक्रम कागदावर नव्हे तर प्रत्यक्ष जमिनीवर उतरलेले आहेत.
5 कोटींचा निधी, विकासाचा पाया. नाशिक जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या म्हणून सौ आशाताई अहिरे यांनी मान्य नामदार दादासाहेब भुसे साहेबांच्या सहकार्याने तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. हा निधी केवळ खर्च झाला नाही, तर दिसणाऱ्या विकास कामांमध्ये रूपांतरित झाला. भुयारी गटारी, पावसाळ्यातील त्रास कमी करण्यासाठी कॉन्क्रीट रस्ते, दीर्घकाळ टिकणारे LED पथदिवे सुरक्षिततेसाठी, उद्यानांमध्ये पेवर ब्लॉक, सौंदर्य आणि सुविधा. प्रभाग मोठा असूनही शिवसेनेच्या चारही नगरसेवकांनी भुसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाचा कायापालट करण्याचा निर्धार केला आणि तो प्रत्यक्षात उतरवला. कोरोना काळ, खऱ्या सेवेची परीक्षा. कोरोना महामारी हा काळ संपूर्ण देशासाठीच नव्हे तर प्रत्येक लोकप्रतिनिधीसाठी खरी परीक्षा होती. पण सौ आशाताई अहिरे आणि प्रकाश आबा अहिरे घरी बसले नाहीत. मान्य भुसे साहेबांच्या सूचनेनुसार ते नियमितपणे कोरोना सेंटरला भेट देत, रुग्णांना धीर देत, त्यांच्या अडचणी समजून घेत होते. आर्सेनिक 30 औषधांचे वाटप, रक्तदान शिबिरांचे आयोजन, घरोघरी सेवा करणाऱ्या आशा वर्कर्सचा सन्मान, हे सगळं करताना कधीही प्रसिद्धीचा गाजावाजा केला नाही.
5 व्हॉट्सॲप ग्रुप्स, प्रशासन लोकांच्या उंबरठ्यावर. लोकांचे प्रश्न लवकर सुटावेत यासाठी सौ आशाताई अहिरे यांनी एक अभिनव उपक्रम राबवला. 5 व्हॉट्सॲप ग्रुप्सची निर्मिती. आयुक्त, अधिकारी, कर्मचारी थेट जोडले. यामुळे पथदिवे, कचरा, पाणी, स्वच्छता अशा समस्या तासांत सुटू लागल्या. हा उपक्रम संपूर्ण मालेगावमध्ये एक आदर्श म्हणून पाहिला गेला. निर्भीड भूमिका, थेट बोलणारी लोकप्रतिनिधी. महासभेत उभं राहून कर्मचारी नसतील तर आम्हाला कामावर घ्या असा सवाल करणं किंवा कचरा साफ नाही झाला तर मी स्वतः नाला साफ करेन असं स्पष्ट सांगणं हे प्रत्येकाला जमत नाही. पण सौ आशाताई अहिरे हे नेहमी करत आले आहेत. म्हणूनच त्यांची ओळख झाली, एक फोनवर प्रश्न सुटतो. धर्म, अध्यात्म आणि सेवा, 25 वर्षांची साधना. गेल्या 25 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ केंद्रात सेवेकरी आणि आज केंद्रप्रमुख म्हणून जबाबदारी. धर्म म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर सेवा, शिस्त आणि समर्पण हा संदेश आशाताई नेहमी देतात. केंद्र परिसर, कॉन्क्रीट रस्ते, भुयारी गटारी, भव्य दिव्य केंद्र उभारणी हे सर्व सेवेकरी आणि भुसे साहेबांच्या सहकार्याने सुरू आहे.
सर्व धर्म समभाव, शब्दात नव्हे कृतीत गणपती उत्सव, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, सावित्रीबाई फुले जयंती, वीर एकलव्य जयंती, ऐश्वर्याजवळील विश्वकर्मा डोमसाठी पाठपुरावा. प्रत्येक समाज, प्रत्येक घटकासाठी सौ आशाताई नेहमी पुढे राहिल्या. म्हणूनच लोक त्यांना आपली बहीण, मुलगी, आई मानतात. शेवटचा संदेश, विकासासाठी मतदान करा. माजी उपमहापौर निलेश दादा आहेर, दिलीप तात्या अहिरे, प्राची नरेंद्र पवार आणि सौ आशाताई प्रकाश अहिरे या चौघांना संपूर्ण प्रभागात प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. माननीय दादासाहेब भुसे साहेबांचं विजन पुढे नेत मालेगावच्या विकासासाठी आणि महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी येणाऱ्या 15 तारखेला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना मतदानरूपी आशीर्वाद द्या.
मठात आलेली आहे. आशाताईने मला खूप सहकार्य केलेले, इतकं केलेले ना हे शब्दात सांगणं सुद्धा कठीण आहे. जेव्हा माझी परिस्थिती नव्हती घर चालवण्याची, माझ्या आशामाईने मला खूप म्हणजे खूप सहकार्य केलेले.
महाराजांना म्हणजे मी कधी आलेली पण नव्हती इथं, पण त्यांच्या श्रेयाने महाराजांनी बी मला जवळ केलं आणि माझी परिस्थिती नसताना सुद्धा मी त्यांच्या चरणी गेली. हे फक्त आशामाईमुळे साध्य झालं. आणि हे केंद्राचं काम सांगता तुम्ही, इथं पूर्ण काटे कुठे होते, काहीच नव्हतं, पण भुसे साहेबांच्या मदतीने व आशाताई व आबा यांच्या श्रेयशामुळे हे सगळं आमचा हा स्वामी केंद्र हे जसं नंदनवन होऊन गेलंय.
जर सकाळी उठली तर स्वामींचा चेहरा दिसतो आणि मी पहिले माझ्या गुरु म्हणजे मानलेल्या माझ्या आशा माई आहे. आणि जरी माझ्या आई लांब आहेत तर मी काकळीज मावशींमध्ये सुद्धा आई बघते आणि माझा भाऊ जरी लांब आहे तरी आबांमध्ये पण मी भाऊ बघते. सर्वांमुळे मी इथपर्यंत पोहोचलेली आहे. आता माझ्या मुलांनी ज्यावेळेस माझी परिस्थिती नव्हती त्यावेळेस मला कोणी घरातले विचारत नव्हतं. आता त्यांच्यामुळे माझ्या मुलांनी मोबाईलचं दुकानही टाकलं. माझे मिस्टर याच्यात आहेत, ड्रायव्हर म्हणून काम करतात. त्यांचं आता सध्या काम बंद आहे, पण त्यांचा बँकेकडनं फोन येत आहेत तर तेही लागणार आहे. आशामाईची खूप कृपा आहे आणि स्वामींचीही फार कृपा आहे आमच्यावर.
पण सर्वात मोठा हात आमच्या आशा ताईंचा आहे. आज त्या नसत्या राहिले तर आज मी या केंद्रात राहिली नसते. आज माझा कुंकू आहे तर तो फक्त स्वामींमुळे, आशा ताईंमुळे. आज त्यांनी मला फार धीर दिलेला आहे. आज माझा कुंकू वाचला नसता सर, खरंच सांगते मी, स्वामीं दरबारी सांगते, फक्त माझ्या आशा ताईंनी मला इतका धीर दिला आहे का तू फक्त स्वामींवर विश्वास ठेव, बस स्वामी तुझ्या पाठीशी, आम्ही तुझ्या पाठीशी, बस त्यांनी मला हा मोठा आधार दिला.
आणि त्यांचा उत्सव कसा साजरा होईल, कशा पद्धतीने आम्ही त्यांची सेवा करू शकतो आणि कसं हे होऊ शकतं. फक्त आमची एवढीच तळमळ राहते की आमचा स्वामींचा कार्यक्रम खूप छान व्हावा, खूप मोठ्या याच्याने व्हावा. आणि सर्व सेवेकरींचे खूप आभारी आहे. आणि आशाताई, प्रकाश आबा, भुसे साहेब यांचे सर्वांचे पण आम्ही खूप मनापासून आभारी आहेत.
आलो तिथं मला काहीतरी मार्ग रूपाने मार्ग दिसत गेला आणि जिथं आडलो तिथं माझ्या प्रश्नांचे निरसन करायला आशाताई आबांते हे चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत होते.
नियोजन असल्यामुळे आणि सगळं एकदम उत्तम असतं, एकदम उत्कृष्ट, अतिशय चांगलं काम आहे आशाताईंचं. इतक्या तळमळीने करतात ते काम, त्याच्यामुळे आज एवढी प्रचंड गर्दी जमलेली आहे, त्यांच्यामुळे जमलेली आहे.
सोयगावच्या तरुणाई अध्यात्माकडे, अनेकांचे उद्ध्वस्त होणारे आयुष्य, संसार माऊलींमुळे वाचले. सोयगावच्या स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून येथे अनेक तरुणाई ही अध्यात्माकडे वळली आहे. शिवसेनेच्या माजी नगरसेविका आशाताई अहिरे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश आभा अहिरे यांच्या प्रयत्नातून आणि मंत्री दादाजी भुसे यांच्या विकास निधीतून या केंद्राच्या परिसराचा विकास झाला.
आशाताई यांनी यासारखे अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत, भरपूर कामे केली आहेत. एक कॉलवर त्या जनतेच्या समस्या सोडवतात. आता वेळ आली आहे जनतेने आशाताई यांना साथ देण्याची. शिवसेनेच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा.